गावात राहणारा हा माणूस सकाळी चार वाजता उठतो, युएस क्लायंट बरोबर मीटिंग करतो, तिथून सहा वाजता गावातल्या तलावात जाऊन आंघोळ करतो, मग शेतीत जाऊन मशागत करतो, ब्रेकफास्ट करून कंपनीत जातो, मीटिंग घेतो, प्रोजेक्ट अपडेट पाहतो, कंपनीतून सायंकाळी घरी आल्यावर गार्डनमध्ये फिरायला देखील जातो, वेळ मिळेल तेव्हा शेती करतो, सगळ्या पालेभाज्या फळभाज्या घरीच पिकवतो, गावात अगदी छोट्या घरात राहतो, दिवसभर लुंगीवरच असतो. तरीही हा व्यक्ती वर्षाला सात हजार कोटी रुपये कमवतो. त्यातले सत्तावीसशे कोटी नुसता प्रॉफिट आहे. भारतातला पंचावन्नवा श्रीमंत माणूस म्हणून ओळखला जातो. ना याच्या कंपनीची जाहिरात तुम्ही कुठे पाहिली असेल, ना या व्यक्तीला फारसं कधी पाहिलं असेल. मित्रांनो, तब्बल एकशे ऐंशी देशात क्लायंट असणारा, सहा कोटींपेक्षा जास्त कस्टमर असलेला, अकरा हजार एम्प्लॉई असलेला आणि जगातील तीनशे टॉप कंपन्यांना कन्सल्ट करणारा हा व्यक्ती आहे श्रीधर वेंबू. तर त्याची कंपनी आहे झोहो. भारतात आज घडीला एकशे चौदा युनिकॉर्न आहेत. युनिकॉर्न म्हणजे अशा कंपन्या ज्यांचं व्हॅल्युएशन एक बिलियन डॉलरपेक्षा जास्त असतं. या एकशे चौदा युनिकॉर्न पैकी तब्बल सत्याहत्तर कंपन्या लॉसमध्ये आहेत, परंतु राहिलेल्या कंपन्यांमध्ये सगळ्यात प्रॉफिटेबल असलेली कंपनी आहे झोहो. तब्बल चाळीस हजार कोटी व्हॅल्युएशन असलेल्या या कंपनीचे क्लायंट आहेत ॲपल, नेटफ्लिक्स, ॲमेझॉन, महिंद्रा. एकही रुपया लोन न घेता उभी राहिलेल्या या कंपनीचे मालक श्रीधर वेंबू यांचा इतिहास याचमुळे जाणून घेणं प्रचंड गरजेचं आहे. भारत सरकारने दोन हजार एकवीस मध्ये पद्मश्री दिलेल्या श्रीधर यांचा जन्म तंजावरचा. मराठी माणसाचं तंजावरशी खास नातं आहे. तंजावरमध्ये एकेवेळी मराठ्यांचं साम्राज्य होतं आणि आजही इथे अनेक मराठी लोक राहतात. याच शहरात श्रीधर यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. घरचे शेती करत होते. पुढे वडिलांना तेव्हाच्या मद्रास शहरात नोकरी लागली. नोकरी होती कोर्टात स्टेनोची. मग काय, सगळा परिवार मद्रासला शिफ्ट झाला. श्रीधर पहिल्यापासून अभ्यासात प्रचंड हुशार. त्यांनी त्यावेळी I I टीची एंट्रन्स एक्झाम क्रॅक केली होती. त्यांची तेव्हा ऑल इंडिया रँक होती सत्तावीस. थेट I I T मद्रासमध्ये त्यांना प्रवेश मिळाला होता. काहीतरी भन्नाट करता येईल म्हणून त्यांनी इलेक्ट्रिक इंजिनिअरिंगला प्रवेश घेतला. पुढे तो कोर्स पूर्ण देखील केला आणि खानदानातील पहिले ग्रॅज्युएट बनले. शिक्षण घेताना त्यांना सॉफ्टवेअर, हार्डवेअर असं काय काय बनवायचं होतं, पण ते त्यांना जमलं नाही. त्यात त्यांना विशेष रुची राहिली नाही. शेवटी अमेरिकेतील न्यू जर्सी येथील प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीत त्यांनी पाऊल ठेवलं. इथे जाणं हीच खूप मोठी गोष्ट होती. ती एक नावाजलेली युनिव्हर्सिटी. इथे त्यांनी मास्टर्स केलं, पीएचडी केली आणि चांगल्या कंपनीत नोकरीही मिळवली. परंतु शिक्षण घेत असताना पुस्तकी किडा बनायला नको म्हणून त्यांनी सेल्फ स्टडी करायलाही सुरुवात केली. नोकरी लागली तर मन शांत बसू देत नव्हतं. कंपनीत एक प्रोजेक्ट होता, त्या सी प्लस प्लस लँग्वेजची गरज होती. श्रीधर यांना तर ती येतही नव्हती. लगेच पुस्तक काढलं आणि त्यांनी शिकून घेतलं. एवढे ते उद्योगी होते. सगळं सुरळीत चालू असताना श्रीधर यांचे बंधुराज म्हणाले, चला काहीतरी वेगळं करूयात आणि कंपनी सुरू करूयात. दोघांनीही अमेरिकेतून चेन्नई गाठलं. एका छोट्या खोलीत त्यांनी कंपनी सुरू केली आणि नाव दिलं ॲडव्हेंट नेट. त्यांनी जे पैसे वाचवले होते त्यातून हार्डवेअर बनवायचा विचार केला. यासाठी मशीन लागणार होती. ती मशीन बनली नाही, पण दोन्ही भावांची सेव्हिंग मात्र संपली. आता सारखी तेव्हा परिस्थितीही नव्हती. लोक स्टार्टअप्स मध्ये पैसे लावत नव्हते. पैसे नसल्याने दोन्ही भावांनी हार्डवेअरचा नाद सोडला आणि सॉफ्टवेअरवर लक्ष केंद्रित केलं. त्याच छोट्या रूममध्ये त्यांनी दोन पीसी च्या मदतीने हा उद्योग सुरू केला. टेक्निकल सगळं समजत होतं, पण बिझनेस काही कळेना. अखेर एक क्लायंट आला. त्याने त्यांचं सॉफ्टवेअर थेट तीस हजार डॉलरला विकत घेतलं. जाताना क्लायंट म्हणाला, तुमची तीस हजार डॉलरची लायकी नाही, परंतु तुम्ही जी गोष्ट बनवली ती अफलातून आहे, त्यामुळे एवढे पैसे देतोय. मग काय, बाबांनी बिझनेस शिकायचं ठरवलं. पहिला कंपनीत एक सेल्समन ठेवला. श्रीधर सेल्समन बरोबर फिरू लागले, त्यातून बिझनेस शिकले. परंतु यातून एक मात्र शिकले की सगळं आपणच केलं तर बिझनेस वाढणारच नाही. त्यानंतर योग्य कामासाठी योग्य माणसं घेतली पाहिजेत हा विचार आला. फायनान्सला एक माणूस घेतला, मॅनेजमेंटला एक व्यक्ती देखील घेतला. अशातच एक मोठं एक्झिबिशन भरलं होतं. या श्रीधर यांच्याही कंपनीचा स्टॉल लागला होता. या स्टॉल समोर अचानक अनेक जॅपनीज कस्टमर जमा झाले. हे जॅपनीज कस्टमर तेव्हा एच पी कंपनीचं एक सॉफ्टवेअर वापरत होते, परंतु एच पीचं हे सॉफ्टवेअर प्रचंड महाग होतं. ते सॉफ्टवेअर ज्या सर्व्हिसेस देत होतं ते श्रीधर यांचं सॉफ्टवेअरही देत होतं, शिवाय किंमत फारच कमी होती. मग काय, जॅपनीज लोकांनी श्रीधर यांना गळ घातली आणि कस्टमाइज सॉफ्टवेअर बनवून द्यायला सांगितलं. श्रीधर यांना पहिला ब्रेक थ्रू मिळाला होता, पण याबरोबर एक लेसनही शिकायला मिळाला. मोठ्या कंपन्या या मोठ्याच कंपन्यांना सॉफ्टवेअर विकतात, त्यांना छोट्या कंपन्यांशी काहीही घेणं देणं नसतं. इथे श्रीधर यांना बिझनेस दिसला. हा मार्केट गॅप बरोबर भरून काढता येईल याचा त्यांनी विचार केला आणि छोट्या कंपन्यांना सर्व्हिस द्यायला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली म्हणजे कंपनी सुरू केल्यावर दोन वर्षात आठ कोटींची पहिली ऑर्डर मिळाली. दोन वर्षात आठ कोटींची ऑर्डर ही खूप मोठी गोष्ट होती. तेव्हा डॉट कॉमची सुरुवात झाली होती. लोक I T कंपन्यांमध्ये जोरदार पैसा लावत होते, त्यामुळे श्रीधर यांनाही कस्टमर मिळत होते. कंपनी हळूहळू सोळा कोटींची झाली, परंतु याच काळात त्यांना थेट पंचवीस कोटींची ऑफर देखील आली. तुमची कंपनी पंचवीस कोटीत विका असं समोरच्या कंपनीने सांगितलं. पाच जण पार्टनर एकत्र आले आणि विचार केला, शेवटी कंपनी विकायला नको हे ठरलं. वार्षिक दोन कोटी टर्नओव्हर असलेल्या कंपनीला पंचवीस कोटींची ऑफर आलेली. दुसरं कोणी असतं तर सहज विकून टाकली असती, परंतु श्रीधर यांनी नकार दिला. हळूहळू कमवलेले पैसे बिझनेसमध्ये गुंतवायला सुरुवात केली. बाहेरून पैसे घेतले नाहीत, लोन घेतलं नाही. अखेर दोन हजार सालीपर्यंत कंपनीत एकशे पंधरा लोक एम्प्लॉई म्हणून आले, तर टर्नओव्हर झाला बारा कोटींचा. दोन हजार दोन साली जगभरात डॉट कॉम बबल फुटला. लोकांनी पटापट I T कंपन्यातील पैसे काढून घेतले. आय टीचे स्टॉक धडाधड पडले. श्रीधर यांची कंपनी तर खूपच छोटी होती, परंतु क्लायंट मात्र सगळे I T वाले होते. श्रीधर यांचे ऐंशी टक्के क्लायंट बर्बाद झाले. उधारी होती ती मिळालीच नाही. नवीन ऑर्डर कंपनीकडे येईनाशा झाल्या. पण इथे श्रीधर यांनी भारी शक्कल लढवली. एकशे पंधरा पैकी एकाही एम्प्लॉईला त्यांनी काढलं नाही. त्यांच्याकडे जी काही कॅश होती तीच त्यांनी वापरली. सगळ्या टीमला रिसर्च करायला सांगितला. आपल्याकडे जो प्रोडक्ट आहे तोच अजून चांगला बनवा, त्यात नवनवीन गोष्टी आणा हे सांगितलं. त्यातून एका प्रोडक्टचा जन्म झाला. तो प्रोडक्ट म्हणजे मॅनेज इंजिन. आजही झोहोला जबरदस्त पैसा देणारा तो हाच प्रोडक्ट. याच वेळी त्यांच्या डोक्यात एक आयडिया आली, आपण मेन सर्व्हर आपल्याकडे ठेवून क्लायंटला क्लाउड सर्व्हिस द्यावी असा तो विचार होता आणि यातूनच जन्म झाला झोहोचा.
झोहो ही तेव्हा कंपनी नसून एक सॉफ्टवेअर होतं. एखाद्या कंपनीत ज्या ज्या सर्व्हिसेस द्याव्या लागतात त्या सगळ्या झोहोमध्ये होत्या, जसं की management, finance, H R, hiring वगैरे. पण इथे कंपनीचं लक्ष होतं ते छोट्या कंपन्या. यामुळे काय झालं तर कंपनीचे क्लायंट वाढू लागले आणि कंपनीमध्ये जोरदार पैसा येऊ लागला. झोहोचा जन्म झाला. अगदी सुरुवातीला सांगितलेली ॲडव्हेंटनेट कंपनी अमेरिकेत रजिस्टर होती. भारतात या कंपनीचं काहीही नव्हतं, परंतु श्रीधर यांनी भारतात काहीतरी सुरू करावं असं वाटलं. स्मॉल ऑफिस होम ऑफिस अशीच झोहोची कन्सेप्ट होती. याचा शॉर्ट फॉर्म होतो सोहो. याचंच नाव त्यांनी पुढे जाऊन झोहो केलं आणि भारतात झोहो कंपनीची दोन हजार नऊ साली सुरुवात झाली. भारतात तेव्हा अतिशय कमी पगारावर एम्प्लॉय मिळत होते. कंपनीची ऑपरेशनल कॉस्टही कमी होती, परंतु कंपनीला चांगले पैसे देईल असे मार्केट अमेरिकामध्ये होते हे त्यांनी हेरलं. स्वस्तात खरेदी करा आणि महागात विका हेच लॉजिक वापरलं. हळूहळू कंपनीने दरवर्षी तीन नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये आणायला सुरुवात केली. नवीन प्रोडक्ट हे जुन्या प्रोडक्टला सपोर्ट करणारेच ठेवले. तसेच कस्टमरला पहिले एक ते दोन महिने हे प्रोडक्ट कंपनीने फ्री दिले. जर आवडले तर पुढे सर्व्हिस घ्या असं सांगितलं. यातून कस्टमरला प्रोडक्ट समजत गेलं आणि कस्टमर हे प्रोडक्ट वापरू लागला. यामुळे मार्केटिंगची गरज पडलीच नाही. बिझनेस केवळ माउथ पब्लिसिटी आणि रेफरन्स एवढ्यावरच वाढू लागला. झोहो विद्यापीठाची स्थापना. कंपनीत एम्प्लॉईची गरज तर खूप होती, परंतु मोठ्या कंपन्या मोठ्या कॉलेज आणि विद्यापीठातील विद्यार्थी घेऊन जात होत्या. झोहोने कायम छोटे कॉलेज फोकस केले. त्यातून विद्यार्थी घ्यायला सुरुवात केली. त्यांना काही येत नसेल तरी त्यांना शिकवलं, त्यांना ट्रेनिंग दिलं. अगदी दहावी बारावीच्या पोरांनाही कंपनीत घेतलं, परंतु तरीही म्हणावी तसे लोक मिळेनात. शेवटी त्यांनी झोहो विद्यापीठ सुरू केलं. यात दहावी बारावीच्या मुलांना त्यांनी घेतलं, त्यांना सहा महिन्याचं ट्रेनिंग दिलं, त्यात इंग्लिश शिकवली, टेक्निकल नॉलेज दिलं, तसेच कोर्स पूर्ण झाल्यानंतर सर्टिफिकेटही दिलं. तसेच चांगल्या हुशार मुलांना झोहोत नोकरी देखील दिली. हे करत असताना मुलांना दहा हजार स्टायपेंडही दिला. विद्यापीठाचे नाव मोठे होऊ लागले. मग त्यांनी दोनशे दोनशे विद्यार्थ्यांच्या बॅचेस घ्यायला सुरुवात केली. जास्त प्राध्यापक ठेवले. यातून आज घडीला कंपनीमध्ये अकरा हजार पैकी पंधराशे एम्प्लॉई झोहो विद्यापीठाचेच आहेत. झोहोत काम करणाऱ्या प्रत्येक गार्डची मुलं कंपनीत कामाला आहेत. एका केसमध्ये तर एकाच वेळी मुलगा आणि बाप दोघंही झोहोत होते. झोहोत जेवढे लोक काम करतात त्यापैकी बारा टक्के लोक इंजिनियर नाहीयेत. श्रीधर मीटिंगवर जास्त भर देत नाहीत. एक ते दोन महिन्यामध्ये एखादी मीटिंग घेतात. झोहोमध्ये एम्प्लॉईला गुगल, फेसबुकच्या एम्प्लॉईंग सारख्या सर्व सुविधा दिल्या जातात, जसं की प्ले ग्राउंड, फ्री कॅन्टीन, स्नॅपची जागा. श्रीधर यांनी अगदी कोरोनातही आपल्या एकाही एम्प्लॉईला काढलं नाही. ते फ्री मेडिकल आणि फ्री ट्रॅव्हलची सुविधाही एम्प्लॉईला देतात. I T कंपन्यांचा ॲट्रिशन रेट जिथं वीस टक्के आहे तिथं झोहोचा फक्त सात टक्के आहे. ॲट्रिशन रेट म्हणजे एम्प्लॉईंचा कंपनी सोडून जाण्याचा रेट. आज मार्केटमध्ये झोहोचे पंचेचाळीस प्रोडक्ट आहेत. झोहो गोष्टींना चिकटून राहत नाही, गरजेप्रमाणे ते सतत बदल करत राहतात. सध्याच्या घडीला झोहोचा बिझनेस अमेरिकेतून येतो. फक्त दहा ते पंधरा टक्के बिझनेस भारतातून येतो. झोहोला हाच बिझनेस पंचवीस ते तीस टक्क्यांवर न्यायचा आहे. भारतातील गावागावात संधी निर्माण करायच्यात. यामुळे कंपनीचे सेंटर्स देखील ग्रामीण भागातच आहेत. तमिळनाडूमधील तनकाशी व आंध्र प्रदेशातील रेणीगुंटा येथे कंपनीचे दोन मोठे सेंटर आहेत. इथे पाचशे पाचशे लोक काम करतात. कंपनीला हाच आकडा पाच हजारांवर न्यायचा आहे, कारण ग्रामीण भारतात ऑपरेशनल कॉस्ट खूप कमी असते, तसेच संधी देखील निर्माण करता येतात. ग्रामीण भागात हे सेंटर उभे करण्यासाठी श्रीधर यांनी चार सिव्हिल इंजिनियर हायर केलेत. त्यांचे काम फक्त बिल्डिंग उभं करणं एवढंच आहे. श्रीधर म्हणतात, कधीही कर्ज घेऊन बिझनेस करू नका. तुमचे बॅलन्स शीट स्ट्रॉंग ठेवा. पाच वर्ष बिझनेसला द्या. या काळात खूप शिका, भरपूर अनुभव घ्या. दोन वर्षात काही अंदाज लावू नका. फंडिंग देखील घेऊ नका. फंडिंग घेतलं की टेन्शन येतं, यामुळे तुमचं काम नीट होत नाही. श्रीधर लो प्रोफाईल लाईफ जगतात. त्यांच्याकडे मोठे घर नाही, त्यांच्याकडे विमान देखील नाही. ते कंपनीचं मार्केटिंग करतही नाहीत, स्वतःही मीडियावर दिसत नाहीत. ते म्हणतात, मला प्रयोग करायला आवडतं, मी लो प्रोफाईल राहतो, याचा मला प्रयोग करताना फायदा होतो. उद्या माझे प्रयोग फसले तर त्याची बातमी होत नाही किंवा मला कुणी जाबही विचारत नाही. भारतात कुठेच बातमीत न दिसणाऱ्या झोहोच्या या शिलेदाराला भारत सरकारने दोन हजार एकवीस साली पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं. आजही झोहोचा यशाचा मार्ग याच भारताच्या ग्रामीण भागातून जातो. ग्रामीण भारतात किती पोटेन्शियल आहे हे या शिलेदाराने दाखवून दिलंय. तुम्हाला भारताच्या या सुपुत्राची स्टोरी कशी वाटली हे नक्की सांगा. अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे खूप मेहनतीचं काम आहे आणि याच मेहनतीची प्रेरणा आम्हाला तुमच्या लाईक्स आणि कमेंट्स मधून मिळत असते. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही आत्ताच सबस्क्राईब करा. सध्यासाठी थांबूयात. पाहत रहा Paisapani.